आता आपला लाईव्ह सौदा चालू आहे दादा. तू या गायांची, दोन्ही गायांची काय ऑफर सांगितली?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये सांगितले. दादा, तुम्हाला केवढ्यापर्यंत चालत्या गाया?
2 लाखापर्यंत.
2 लाखापर्यंत. तुला फायनल कुठं द्यायचं रे गाय? एकच सांग.
2.80.
2.80 होणार नाही त्यावाली, 2.80 होणार नाही.
2.80
द्याय घ्यायचं बोल, द्याय घ्यायचं.
बोला, तुम्हीच मागा, तुम्हीच मागा.
दोनच शब्दात व्यापार झाला पाहिजे. तू बोल, एक एक किंमत सांगा मला.
2.70 द्या.
2.70 होणार नाही शेठ. तुम्हाला कुठपर्यंत चालेल एकच बोला.
2.30 पर्यंत.
2.30 होणार नाही. तू सांग रे एक फायनल किंमत.
2.70 सांगितले बोल. हा, 2.70 सांगितले बोल.
लाईव्ह चालू आहे. 2.70 होणार नाही. फायनल सांग, फायनल द्यायचे असेल तर.
2.65 द्या.
2.65 होणार नाही. मामा, तुम्ही बी एक शब्द बोला यावर. आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, बोला.
2.40.
2.40. तुला आता कुठं द्यायचे रे फायनल? 2.65 सांगितले, आता योग्य सांग.
2.61 फायनल घ्यायचं.
2.61 होणार नाही. मी एक शब्द बोलतो बरं का मामा,
फायनल फायनल.
बोला बोला.
तुम्हाला गाया घ्यावा लागेल.
बरं बरं, चालतंय.
माझ्या शब्दाला तुम्ही किंमत देणार का?
हो, देणार.
तुम्ही गाया बघितल्या, काही नाराज नाही ना?
नाही नाही.
मग मी एक शब्द बोललो तर तू गाया द्यायला पाहिजे बरं का. बोलू का मग?
बोल ना.
आपण या 2,51,000ला गाया मारता मार मार
नाही मी तेच म्हणणार होतो.
गाया दा. इकडे विकून
ते रानातली खडी काढी बाहेर.
25च्या पुढं पिळा ना. 30-30 लिटरचे काय?
आज आपण लोणी इथे तुम्ही काही खरेदी केलेली आहे. तुम्ही रात्री मला 2ला फोन केला होता, बरोबर आहे का? तुमचा फोन उचलला मी, बरोबर आहे ना दादा?
उचलला उचल.
तुम्हाला काही अडचण यायला?
काय नाही.
आता तुम्हाला पावते वगैरे आपण करून दिलेले आहे लोणी मार्केट मधून, बरोबर का? आता मी तुम्हाला काही दिल्या 2,51,000ला, तुम्ही त्याच्यात समाधानी आहे का?
नाही.
काही नाराज आहे का तुम्ही?
नाही नाही नाही.
झालेला यावर आपला कसा झाला भाऊ, कसा वाटला? तुमच्या पुढे आपण 10 रुपये जरी वाढिले का यावरात?
नाही नाही.
तुम्हाला विचारूनच व्यवहार केला.
हो.
तुम्हाला कशा कशाची बोली दिलेली आहे आपण?
साडाची ना अंगाची.
बरोबर. दुधाची बोली नाही.
नाही.
तुम्हाला माझा यावर कसा वाटला?
एक नंबर.
तुम्ही येणार कस्टमरला काय सांगणार माझ्या विषयी?
सागर शेठ चांगला आहे तुम्हाला.
हा,
बिनधास्त जावा. रातचं 2 वाजता फोन केला तरी उचलते ते.
चालेल चालेल.
गायची क्वालिटी कस काय?
एक नंबर.
बघा शेतकरी मित्र हो, 30-30 लिटरची आपण आज गायीची खरेदी करून दिलेली आहे. जर कोणाला खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल तर आपण हे आपल्याकडे इंदापूरचे शेतकरी आले होते, त्यांना गाय खरेदी करून दिल्या. कसे वाटलं काका गाई?
एक नंबर.
सागर शेटकून त्यांनी खरेदी केलेले आहे. सागर शेटला बघून घ्यावे.
हा, दोन गाय.